गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. तुला बसायला देते चंदनाचा पाट, तुझा उत्सवाचा केला बहु मोठा थाट. तुला बसायला देते चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला बहु मोठा थाट. धूप करा दीप करा नैवेद्य भरा रे, धूप करा दीप करा नैवेद्य भरा रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. तुझ्या वक्र सोंडेचे रूप किती छान, तुझ्या हातामध्ये शोभे केवड्याचे पान. तुझ्या वक्र सोंडेचे रूप किती छान, तुझ्या हातामध्ये शोभे केवड्याचे पान. हार वहा फूल वहा दुर्वा वहा रे, हार वहा फूल वहा दुर्वा वहा रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. सर्व देवादिकांचे तूच सूत्रधार सर्व जगाचा आहे, तूच पालनहार सर्व देवादिकांचा, तूच सूत्रधार सर्व जगाचा आहे, तूच पालनहार. भालचंद्र वक्रतुंड एकदंता रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गणेशा लागला तुझा रे छंद मला, सांगना बोलना, सांगना बोलना, गणेशा लागला तुझा रे छंद मला, गणेशा लागला तुझा रे छंद मला. मुशकावर बसून येशील का, दर्शन मजला देशील का, मुशकावर बसून येशील का, दर्शन मजला देशील का, सांगना बोलना, गणेशा लागला तुझा रे छंद मला, गणेशा लागला तुझा रे छंद मला. पायात घुंगरू बांधशील का, थुई थुई नाचत येशील का, पायात घुंगरू बांधशील का, थुई थुई नाचत येशील का, सांगना बोलना, गणेशा लागला तुझा रे छंद मला, गणेशा लागला लागला तुझा रे छंद मला. आरतीला देवा तू येशील का? पोटभर मोदक खाशील का? आरतीला देवा तू येशील का? पोटभर मोदक खाशील का? सांगना बोलना, सांगना बोलना, गणेशा लागला तुझा रे छंद मला. गणेशा लागला तुझा रे छंद मला. भक्तावर दया तू करशील का? खाली झोळी त्यांची भरशील का? भक्तावर दया तू करशील का? खाली झोळी त्यांची भरशील का? सांगना बोलना, गणेशा लागला तुझा रे छंद मला. गणेशा लागला तुझा रे छंद मला.
धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा, विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा, विसरू नका बर. गणरायाला वाहू जास्वंदी हार, सुखी ठेवल तो आपलं घरदार. गणरायाला वाहू जास्वंदी हार, सुखी ठेवल तो आपलं घरदार. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा, विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा, विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा, विसरू नका बर. गणरायाला वाहू गुलाल, सुखी ठेवल तो आपलं बाळ. गणरायाला वाहू गुलाल, सुखी ठेवल तो आपलं बाळ. अहो गणरायाला वाहू गुलाल, सुखी ठेवल तो आपलं बाळ. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. गणरायाला वाहू दुर्वाची जुडी, सुखी ठेवल आपली तो जन्माची जोडी. गणरायाला वाहू दुर्वाची जुडी, सुखी ठेवल तो आपली जन्माची जोडी. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. गणरायाला करू मोदक, करेल तो आपलं रक्षण. गणरायाला करू मोदक, करेल तो आपलं रक्षण. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर.
आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई. श्याम काढिला ओम काढिला, श्याम काढिला ओम काढिला, पुढे काढली सरस्वती बाई, मला रांगोळीची घाई. पुढे काढली सरस्वती बाई, मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळीची घाई.
कृष्ण काढिला राधा काढली, कृष्ण काढिला राधा काढली, पुढे काढला बलराम बाई मला रांगोळीची घाई. पुढे काढला बलराम बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. विठ्ठल काढिला रुक्मिणी काढली, विठ्ठल काढिला रुक्मिणी काढली, पुढे काढली कान्होपात्रा बाई मला रांगोळीची घाई. पुढे काढली कान्होपात्रा बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. शिव काढिला पार्वती काढली, शिव काढिला पार्वती काढली, पुढे काढला गणपती बाई मला रांगोळीची घाई. पुढे काढला गणपती बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. वंदन पहिले गणरायाला, वंदन पहिले गणरायाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. शुभ कार्याला पूजन करती म्हणती जाऊन दर्शन घेती. शुभ कार्याला पूजन करती म्हणती जाऊन दर्शन घेती. वाहून दुर्वा फुलमाळा, वाहून दुर्वा फुलमाळा, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. वंदन पहिले गणरायाला, वंदन पहिले गणरायाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला.
अष्टविनायक गजमुखधारी अनेक नाव घेती नर नारी. अष्टविनायक गजमुखधारी अनेक नाव घेती नर नारी. कृपेची मागणी एक दंताला, कृपेची मागणी एक दंताला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. वंदन पहिले गणरायाला, वंदन पहिले गणरायाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. गणेश चतुर्थीला दरवर्षी आनंदी आनंद सर्वांना होई. गणेश चतुर्थीला दरवर्षी आनंदी आनंद सर्वांना होई. खुशालदासाने लावलाय लळा, खुशालदासाने लावलाय लळा, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. वंदन पहिले गणरायाला, गौरीच्या बाळाला हो गणपती.